मंद्रुप पोलीस ठाण्यात आषाढी एकादशी व मोहरम निमित्त शांतता समितीची बैठक संपन्न. मंद्रुप पोलीस स्टेशन अंतर्गत मोहरम व आषाढी एकादशी सणाच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी निमित्त व मोहरम सणानिमित्त मोहल्ला समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक रविवारी मंद्रुप पोलीस ठाण्यात संपन्न झाली. या बैठकीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार व नियमानुसार कार्यक्रमाची माहिती देण्यात आली. तसेच मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी मोहरम व आषाढी एकादशी शांततेने पार पाडण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसाद यांनी केले, तर गोपनीय शाखेचे सागर चव्हाण यांनी आभार मानले.